Vasundhara news, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
शहापुर येथे जुन्या वादातून तरुणावर हल्ला, तीन आरोपी व तीन अनोळखी युवकांविरुद्ध गुन्हा दाखल. शहापूर तालुका हातकणंगले महालक्ष्मी नगर, शहापूर येथे जुन्या वादातून एका तरुणावर दगडाने प्राणघातक हल्ला केल्याची घटना अकरा मे दोन हजार पंचवीस रोजी रात्री साडेआठ वाजण्याच्या सुमारास घडली. या प्रकरणी शहापूर पोलीस ठाण्यात सहा जणांविरुद्ध गंभीर गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. फिर्यादी जैद उर्फ जाहिद लियाकत काझी, वय बेचाळीस, व्यवसाय सेंटरिंग कामगार, यांनी दिलेल्या तक्रारीनुसार आरोपी गिड्या वडर, सोन्या वडर, कया वडर व त्यांच्यासोबत असलेले तीन अनोळखी युवक यांनी मिळून त्यांच्यावर हल्ला केला. फिर्यादी व आरोपी यांच्यात मे दहा रोजी रस्त्यावर थांबण्याच्या कारणावरून वाद झाला होता. याच वादातून रागमनात धरून दुसऱ्या दिवशी आरोपींनी फिर्यादीला त्यांच्या राहत्या घरासमोर शिवीगाळ करत खाली पाडले व लाथाबुक्यांनी मारहाण केली. यावेळी आरोपी क्रमांक दोनने रस्त्यावर पडलेला दगड उचलून फिर्यादीच्या डोक्यावर जोरदार मारहाण केली. तसेच तू जर पोलीस केस केलीस तर तुला सोडणार नाही अशी धमकी दिली. या हल्ल्यात गंभीर जखमी झालेल्या फिर्यादीवर इंदिरा गांधी सामान्य रुग्णालय, इचलकरंजी येथे उपचार सुरू आहेत.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.